डोंबिवलीतील पासष्ट इमारतींवर होणाऱ्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर समर्थ कॉम्प्लेक्स या इमारतीवरची कारवाई तूर्तास स्थगित करण्यात आली आहे. या कारवाई विरोधात इमारतीतील महिला रहिवासी हातात फलक आणि पेट्रोलच्या बाटल्या घेऊन खाली उतरल्या. जर पालिकेने कारवाई केली तर आम्ही स्वतःला जाळून घेऊ, असा थेट इशाराच महिलांनी दिलाय. या प्रकरणात रहिवाशांच्या पाठीशी ठाकरे गटही उभा राहिला असून त्यांनी रस्त्यावर उतरून आक्रमक पवित्रा घेतलाय. कोणत्याही परिस्थितीत कारवाई होऊ देणार नाही, असा इशारा ठाकरे गटाने दिलाय.
हा सहा महिन्याची माझी मुलगी आहे आणि आता खरंच आमच्यामध्ये नाही आहे हिंमत कसलीच. मी इथे जाऊन माझ्या मुलीसोबत मी इथे जीव देईल. आता जर माझ्या बिल्डिंगला काही झालं, मी जे सगळे घेताना डॉक्युमेंट्स बरोबर बघून घेतलेले आहे. इवन सगळे जे काही नियम पाहिजे, जे काही कागदपत्र पाहिजे, सगळं काही बघून मी हे घर घेतलं आहे. एवढं घेऊन जर हे असं सगळं होत असेल तर माझा चार वर्षाचा मुलगा आता घाबरतो स्कूलला जायला, कारण की ते येऊन अनाऊन्समेंट करतात, जोरजोरात ओरडतात की आम्ही तोडणार तोडणार. आता तो मुलगा मला प्रश्न विचारतो, मम्मा काय हे सगळं? आता मी काय आन्सर करतो छोट्याशा चार वर्षाच्या मुलाला? आता हे बाळाला घेऊन मी इथं उभी आहे, नाही सहन होते आता.
आपलं नाव?
माझं नाव दीपाली मिश्रा.
आमच्या जर बिल्डिंगवरती एक पण हातोडा पडला किंवा ते कारवाई करायला जर आले तर मी माझ्या आईसोबत, ही माझी सिरियस आई I C यूमधून काल रात्री मी तिला घेऊन, जर का ह्या लोकांनी हातोडा किंवा काही कारवाई करायची प्रयत्न केली तर मी पेट्रोल टाकून माझ्या पुरा परिवाराला जाळून टाकेल.
हां.
जोपर्यंत माझं इथं रक्त सांडत नाही मी बिल्डिंगला एक हातोडा पडून देणार नाही. माझी सरकारला विनंती.
तुम तुमचं लोन आहे का काय सांगा?
माझं सव बावीस लाखाचं लोन आहे, चार लाखचं मी डाऊन पेमेंट केलेलं आहे आणि एस बी आय बँकेकडनं माझं लोन झालेलं आहे रीतसर.
आपलं नाव?
धनश्री दिनेश कांबळे.
नाव आहे?
माझं नाव दर्शनी दिलीप पानकर आहे.
हां.
अ, मी इथे आता तीन वर्ष झालेत मला रूम घेऊन आणि आता ही जानेवारीपासून ही नोटीस चालू झालेली आहे.
हां. हां.
नोटीस चालू झालेली आहे की बिल्डिंग तोडणार आहेत, बिल्डिंग तोडणार आहेत. आम्ही बिल्डर लोकांशी, जमीनदारांशी बोललो, ते बोलले असं काय होणार नाही. आणि आत्ता अशी सिच्युएशन आली आहे की आमचं घर आमच्या हातातून जायची वेळ आलेली आहे. तर आम्हाला कोणी सपोर्ट पण करत नाहीत ते लोक, आम्हाला काही आश्वासन पण देत नाहीत की आम्ही तुम्हाला वाचवू म्हणून. आता आमच्याकडे पर्यायी मार्ग एकच राहिला, कारण आम्ही आमच्या आयुष्याची पूर्णपणे जमापुंजी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे आता दुसरा पर्याय नाही. जर आमची घरं तोडली आणि आम्हाला नुकसान भरपाई नाही मिळाली तर आम्ही हे पेट्रोल ओतून आम्ही आमच्या फॅमिलीला संपवणार.
आपण बघितलं तर या पासष्ट इमारतीतील जे रहिवासी आहेत, ज्यांची मुळात फसवणूक झालेली आहे, आज सर्व रस्त्यावर उतरलेले आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे आज या सर्व नागरिकांवरती कारवाई करण्याचा घाट के डी एम सीने घातलेला आहे. जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आम्ही ऑर्डर बघितली, त्या ऑर्डर जी हायकोर्टाची ऑर्डरचा आधार घेऊन कारवाई करण्याचा प्रयत्न करतायत, ती ऑर्डर दुसऱ्या बिल्डिंगच्या नावाने आहे आणि कारवाई आज समर्थ कॉम्प्लेक्सच्या बिल्डिंगवर करायचा घाट जो घातलेला आहे, कोणाला वाचवण्यासाठी, कुठल्या बिल्डरला वाचवण्यासाठी किंवा कोणाला वाचवण्यासाठी हे करतायत? माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी सांगितलं होतं की पासष्ट बिल्डिंगमधल्या एकही इमारतीला हात लागणार नाही. मुख्यमंत्री असतील, इथले उपमुख्यमंत्री साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की या पासष्ट इमारतीतील एकही इमारतीला धक्का लागणार नाही. आणि भर पाऊस पाऊस असताना, पावसाळ्याचे दिवस असताना लहान मुलं रस्त्यावर घेऊन आज ही सगळी ज्येष्ठ नागरिक आज रस्त्यावर उतरलेत. प्रशासनाला हे दिसत नाही का? माझी प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही जर प्रयत्न जरी केला कारवाई करायचा तर मोठा आंदोलन, जन आंदोलन इथे उभं राहील आणि अप्रिय घटना इथे घडू शकतात, म्हणून प्रशासनाने याची दखल घ्यावी.
दीपेशजी, आपण जर बघितलं असेल, टिटवाळा असेल, मुंब्रा असेल, दिव्या दिवा अख्ख म्हणजे ऑलमोस्ट दिवा सर्व या सर्व पट्ट्यात अनधिकृत बांधकाम आहे. तिकडे मात्र कारवाई नाही, फक्त डोंबिवलीतच कारवाई होते.
नाही, हे जाणून बुजून काही लोकांना वाचवण्यासाठी ही कारवाईचा घाट घातला जातो. या पासष्ट इमारतींच्या पाठीशी जे बिल्डर, जे अनधिकृत पेपर तयार करणारी जी लोकं होती त्यांना कुठेतरी वाचवण्यासाठी आणि दाखवण्या दिखावा करण्यासाठी की आम्ही काहीतरी करतोय हे करण्यासाठी ही कारवाई सुरू आहे. आम्ही ई ओ डब्ल्यूमध्ये पण गेलो. ई ओ डब्ल्यूमध्ये काय झालं, एवढे दिवस आम्ही पेपर दिले, आम्ही पेपर सबमिट केले, एकही गुन्हा दाखल झाला नाही, पुढे काही चौकशी होत नाही. माझं म्हणणं, ज्यांना पैसे मिळाले, आता या बिल्डिंगमध्ये तर S B I, Kotak Mahindra अशा मोठ्या बँकांमधनं लोन झालेले आहेत फ्लॅटवर, आणि ते पैसे कोणाच्या खात्यात गेले याचा शोध कधी घेणार आहे प्रशासन? आणि गो-, गोरगरीब लहान मुलं आज रस्त्यावर उतरली आहेत. या प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. जर या बिल्डिंगवर कारवाई करायचा प्रयत्न आपण केलात, बघा आम्ही अनधिकृत कुठल्याही बांधकामाला कधी पाठिंबा देत नाही, पण ही अनधिकृत बांधकामं नाही, ही फसवणूक केलेली, फसवणूक करून अनधिकृत बांधकामं केलेली बांधकामं आहेत.
एका पण अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही याबद्दल.
नाही, आता तिथले वॉर्ड ऑफिसर कोणी कारवाई नाही, तिथल्या कुठल्या अधिकाऱ्यावर कारवाई नाही, फक्त ही लोकं रहिवासी गरीब ते सॉफ्ट टार्गेट आहेत. हे रहिवासी सॉफ्ट टार्गेट आहेत, यांना सॉफ्ट टार्गेट केलं जात आहे जाणून बुजून आपल्या अधिकाऱ्यांना आणि या बिल्डरांना वाचवण्यासाठी यांच्यावर कारवाईचा बडगा उघडला जातो असं मला वाटतं.
काल माध्यमामध्ये बातमी प्रसारित झाल्याच्या नंतर आज खरं पाहिले तर आजची कारवाई ही.
कारवाई पुढे ढकलली आहे का नाही ढकलली आहे अजून आम्हाला कुठलंही लेखी किंवा आम्हाला कुठलंही प्रशासनाकडनं उत्तर आलेलं नाही. कदाचित आम्हाला गाफील ठेवण्यासाठी करत असतील किंवा लोकं गाफील राहू दे आणि मग आम्ही गपचूप येऊन कारवाई करू, परंतु आम्ही कुठल्याही पद्धतीने गाफील राहणार नाही. कुठलीही कारवाई झाली तर त्याला सामोरं जाण्याची तयारी आमची शिवसैनिकांची आहे.